चला मॅच स्पीडअप करा, जास्त वेळ घेऊ नका, वेळ आपल्याकडे भरपूर कमी आहे. पंचांच्या भूमिकेमध्ये पुन्हा एकदा आपण पाहू शकता विनोदजी भगत सर. चला मॅचला आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. समोर असेल एक ताकदवान फलंदाज सूरज पवार, तर गोलंदाजीवरती आपल्याला पाहायला मिळते चव्हाणवाडी या टीमच्या माध्यमातून संदेश चव्हाण. पहिलाच बॉल, पहिल्या बॉलवरती अप्रतिम डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळते. पहिल्याच बॉलवरती मात्र चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळते संदेश चव्हाणच्या माध्यमातून. पाठीमागच्या मॅचमध्ये पहिल्या षटकामध्ये 15 धावा खर्च केल्या होत्या या गोलंदाजाने, परंतु काल तुमच्यासोबत काय घडलं, अर्ध्या तासापूर्वी तुमच्यासोबत काय घडलं याचा विचार न करता तुम्ही आत्ता काय करताय हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि तेच करत असताना मात्र संदेश चव्हाण आपल्याला पाहायला मिळतोय. आखूड टप्प्याचा बॉल यावेळेस पाच चांगला स्ट्रोक लगावलाय, सूरज पवारच्या झोनमध्ये दिलाय बॉल, त्याने केलाय वार, मिळतील धावा 4, येतोय हा चौकार. सूरज पवारच्या बॅटमधून चौकार आलाय. पाठीमागच्या मॅचमध्ये धावा येत नव्हत्या, परंतु आता मात्र चांगली बॅटिंग करावी लागेल सूरज पवारला. थोडासा कमी गतीचा आणि पाठीमागे ठेवला या बॉलला, त्यामुळे या बॉलवरती मोठा फटका आपल्याला पाहायला मिळाला. इथे अपट्रॅकर, इथे मात्र पुन्हा एकदा त्याच दिशेने चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. फक्त एकच धाव तिथे आले. अप्रतिम फिल्डिंग, वाटलं होतं कुठेतरी चौकार जातोय की काय, परंतु एकच धाव. थोडस आउटफील्ड खराब आपल्याला पाहायला मिळते. एक सिंगल आले. बॉल जर पाहिलं तर अगदी थोडासा पाठीमागे ठेवतायत संदेश चव्हाण. कमी गतीचा बॉल, कुठेतरी वेगवान गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळत नाही, त्यामुळेच या बॉलवरती दोन चांगले स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाले. 5 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये. आतापर्यंत 3 बॉलचा खेळ संपलाय, एक चौकार जरूर आलाय. पहिला बॉल निर्धाव, त्यानंतर चौकार, त्यानंतर एक सिंगल. आता सनी स्ट्रायकर एंडला.
रनआउटची संधी पाहिजे, काय घडलं जातंय, परंतु गॅदरिंग कुठेतरी चुकलं जातंय. वन शॉट, एकच धाव या बॉलवरती. धावसंख्या 6 या आकड्यावरती. पंचांनी ते विनोद भगत सरांनी इशारा दिला की वन शॉट रन. चांगलं लक्ष आपल्याला पाहायला मिळतंय. चला संघाची धावसंख्या 6 या आकड्यावरती. 4 बॉलचा आतापर्यंत खेळ संपलाय. आता उर्वरित 2 बॉलचा खेळ शिल्लक आहे. 6 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. शेवटचे 2 बॉल, चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा चांगली गोलंदाजी, बॅटची कड आणि बॉल चाललाय घोषांकित क्षेत्रामध्ये, जिथे मिळेल फक्त सिंगल. 7 रन स्कोरबोर्डवरती लागल्या गेल्या. षटक क्रमांक पहिलं मार्गस्थ असताना 5 बॉलचा इथे खेळ संपलाय. 7 धावा स्कोरबोर्डवरती लागल्या गेल्या. 7 धावा धावफलकावरती. खराब लाईन, खराब लाईन. सुरुवातीचे 5 बॉल चांगले होते, परंतु आता कुठेतरी प्रेशर आलंय. एक्स्ट्रा रन, धावसंख्या 8 या आकड्यावरती. धावा बॅटने येत नाहीत, परंतु धावा गोलंदाज स्वतः देताना इथे पाहायला मिळतोय. अतिरिक्त धाव मात्र दिले धावफलकावरती, 8 धावा. पुन्हा एकदा खराब बॉल. आता मात्र संदेश चव्हाणची लाईन आणि लेंथ बिघडले. अगदी अर्धे पिच वरती बॉल पडला जातोय. धावसंख्या 9 या आकड्यावरती. पण कुठेतरी दबावामध्ये गोलंदाजी करत असताना आतापर्यंत चांगले सुरुवातीचे 5 बॉल चांगले राहिले, परंतु या शेवटचा बॉल टाकण्यासाठी 2 अतिरिक्त चेंडू इथे हाताळलेत संदेश चव्हाणने. 9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आता शेवटचा बॉल, या बॉलवरती बिग हिट करण्याचा प्रयत्न, बॉलच्या खाली क्षेत्ररक्षक.
चार घे.
2 धावा आल्या. संघाची धावसंख्या 11 या आकड्यावरती. षटक क्रमांक पहिलं संपले. चांगली धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. 11 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. एक्स्ट्राच्या स्वरूपात 2 धावा आल्या, एक चौकार आला. 11 धावा धावफलकावरती, बिनगडीबाद 11. चांगले सुस्थितीमध्ये संघ आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अतिथी मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं करूयात आपण सहर्ष स्वागत. आज क्रिकेटप्रेमी नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. कोकिसरे वॉरियर्स कोकिसरे आयोजित ही भव्य दिव्य क्रीडा स्पर्धा आणि या स्पर्धेच्या माध्यमातून आज आपणाला पाहायला मिळतोय आई नवलाई देवी चषक 2025चा हा दमदार आयोजन.
बॉलर अंकुश सजवतोय षटक क्रमांक 2. गोलंदाजीवरती अंकुश आलाय. यावेळेस पहिल्याच बॉलवरती क्लीन बोल्ड. काय घडलं जातंय? सूरज पवारला बाद केलंय. महत्वाची विकेट, बॅटर गॉन. सूरज पवारच्या बॅटमधून धावा येत होत्या, चौकार आला होता, परंतु सूरज पवारला इथे बाद केलंय पहिल्या बॉलवरती. अंकुशने घेतले विकेट. 11 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. पहिली विकेट माघारी. सागर आलाय, घातक फलंदाज या टीमचा आणखीन एक खेळाडू कुठेतरी पाठीमागे ठेवलंय, कारण की आघाडीला या अगोदरच्या मॅचमध्ये सागर आणि सूरज जोडी पाहिली, परंतु आता सनीला इथे बढती दिले. आता न्यू बॅटर सागर. सागरच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आलाय, चौकार जातोय सीमारेषा पार. कुठेतरी बॉल अडवण्याच्या प्रयत्नामध्ये बॉल हाताला ब्रश झाला, परंतु डोक्याला बॉल लागून पुन्हा सीमारेषा पार गेलाय. चौकार आलाय. संघाची धावसंख्या 15 या आकड्यावरती. कुठेतरी डोळ्याला बॉल लागलाय की काय निलेशच्या, कारण की बॉल अडवण्याचा प्रयत्न दमदार राहिला, परंतु बॉल आतमध्ये ढकलून देण्यासाठी 15 धावा धावफलकावरती. 2 बॉलचा आतापर्यंत खेळ संपलाय. 15 धावा स्कोरबोर्डवरती लागल्या गेल्या. यावेळेस चांगला स्ट्रोक लगावलाय. क्षेत्ररक्षक मात्र बनेल दर्शक. चेंडू होईल फरार, मिळतील धावा 4 चौकार. लागोपाठचा हा दुसरा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय अंकुशच्या गोलंदाजीवरती. जरी पहिल्या बॉलवरती विकेट आली तरी सागर देखील हा कच्च्या गुरुचा चेला नाही. सागरच्या बॅटमधून मात्र इथे 2 बॉलवरती 2 चांगले स्ट्रोक लगावले, चौकार. या अगोदरच्या मॅचमध्ये अंकुशने चांगली गोलंदाजी केली होती, परंतु या मॅचमध्ये आतापर्यंत 2 बॉलवरती 2 चौकार आलेत. संघाची धावसंख्या 19. Full toss ball, full toll वसूल केलाय. फुल टॉस बॉल वरती मात्र केलाय प्रहार. बॉल सीमारेषा पार, षटकार. आता मात्र हे षटक महागडं ठरलंय. या अगोदरच्या मॅच मध्ये संदेश चव्हाणचं षटक महागडं होतं. या मॅच मध्ये अंकुश घरा कुठेतरी चुकी करताना पहिल्या बॉलवरती विकेट आली, त्यानंतर 2 चौकार 1 षटकार, तब्बल 14 धावा आल्या. संघाची धावसंख्या 25 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 4 बॉलचा आतापर्यंत खेळ संपलाय. 25 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
डायरेक्ट थ्रो विजय माटेकरचं चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. स्वतःला सिद्ध करा. एका वाकरामध्ये तुम्हाला जर स्थान मिळवायचं असेल तर मैदानाच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही स्वतःला सिद्ध करावं लागतं. अगदी खेळाडूंना यावेळेस पहा चांगला स्ट्रोक, क्रिकेटचं मादक सौंदर्य दाखवणारा अफलातून स्ट्रोक. वा भाई वा, काय फटका, क्रिकेटचा पुस्तकी फटका खेळलाय, सनीच्या बॅटमधून आलाय. दर्जेदार चौकार, चेंडू सीमारेषा पार. 29 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
30 30.
30 धावा.
जयेश मारवाडे कॅप्टन.
जयेश मराठे कॅप्टन आज मात्र एक मॅच उशीर आलेत. पहिली मॅच टीमने जिंकले आणि आता भरपूर कामाचा व्याप आपल्याला पाहायला मिळतो, परंतु त्यामधून देखील आपल्या टीमसाठी वेळ देणं ही कठीण गोष्ट आहे मित्रांनो. आणि जयेश मराठे यांचं शुभागमन, एक चांगलं व्यक्तिमत्व, तितका चांगला कर्णधार आणि त्यांचं शुभागमन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. विजय माटेकर गोलंदाजीवरती शेवटचं षटक. खोल टप्प्याचा बॉल पायात टाकलाय, समोरच्या दिशेत क्षेत्ररक्षक आहेत नामदेव. एक धाव आले, रनआउटची संधी, 2 धावा आल्या.
शाबास, गुड रनिंग.
संघाचे वन शॉट, एकच रन. इथे कुठेतरी धावा जमवताना चुकी करतोय संघ, कारण की 2 धावा घेण्याच्या नादामध्ये प्रयत्न जरूर करतायत, परंतु पहिली धाव इनकम्प्लीट असल्यामुळे इथे अगदी भरपूर अभ्यास करून परीक्षेच्या दिवशी गैरहजर अशा पद्धतीचं चित्र. विजय माटेकर पहिल्या बॉलवरती आले एक सिंगल, संघाची धावसंख्या 31. तर नॉटआउटचा इशारा लेग बायच्या स्वरूपामध्ये आणखीन एक सिंगल. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 32 या आकड्यावरती. मोठं टार्गेट या ठिकाणी निर्माण केले. कुठेतरी दुसरं षटक महागडं ठरलं जे अंकुश घराने हाताळलं. तब्बल 3 चौकार 1 षटकार. यावेळेस पाय व्हेरिएशन, थोडासा टप्पा पाठीमागे ठेवलं, डिक्लेअर झोनमध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय. एक सिंगल आले, सिंगलच्या साह्याने संघाची धावसंख्या 33 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 33 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अजून देखील उर्वरित 3 बॉलचा इथे खेळ शिल्लक आहे. 33 रन.
यावेळेस पाच समोरच्या दिशेत फटका केला, गॅप मधून बॉल निघून चालला, क्षेत्ररक्षक बनेल फक्त दर्शक. बॉल सीमारेषा पार, मिळतील धावा 4, 37 धावा धावफलकावरती. 4 बॉलचा आतापर्यंत खेळ संपलाय. आता शेवटचे 2 बॉल शिल्लक. डिक्लेअर झोन मध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय. 38 धावा. आता शेवटचा बॉल टार्गेट सेट करून देणारा हा बॉल आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस 5 स्टेप आउट होऊन केलाय, काय फटका. फलंदाजाने अगोदरच इशारा केला होता आणि त्याच्या इशारावरती मात्र गोलंदाज पूर्णपणे अडकलाय, षटकार आलाय. संघाची धावसंख्या 44 या आकड्यावरती, 44 धावा. काय बॅटिंग केली ते मानाई स्पोर्ट आंबरगने. सूरज पवारला जरी बाद केले तरी त्याच्यानंतर सनी असेल, सागर असेल, या दोन्ही फलंदाजाने मात्र काय बॅटिंग अफलातून परफॉर्मन्स इथे दाखवलाय. कॅप्टन आल्यानंतर मात्र टीमचा परफॉर्मन्स खूप दमदार राहिलाय. ज्या फलंदाजांच्या बॅटमधून धावा येत नव्हत्या त्या मात्र धावा यायला सुरुवात झाली. आता 18 बॉलमध्ये 45 धावा, प्रत्येक षटकामध्ये 15 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी.
यांचा सत्कार घ्या.
त्याचबरोबर समालोचन सौजन्य ज्यांच्या माध्यमातून आम्हाला लाभलेलं आहे ते आदरणीय रवींद्रजी पवार साहेब या व्यासपीठावरती उपस्थित आहेत.
सत्कार घ्या.
त्यांचा करूयात आपण आदर सत्कार, स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. रवींद्रजी पवार साहेब आज या स्पर्धेला समालोचन सौजन्य ज्यांच्या माध्यमातून आम्हाला लाभलेला आहे. आज क्रिकेटची स्पर्धा, कोणताही आयोजन, कोणताही कार्यक्रम असू द्या, तो जर यशस्वी करायचा असेल तर स्पॉन्सर खूप महत्त्वाचे असतात आणि रवींद्र पवार साहेबांनी आज दातृत्व दाखवलंय आणि त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला समालोचन सौजन्य लाभलेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी आपण करूयात आदर सत्कार. 45 धावांचं टार्गेट, सुरुवातीचं पहिलं षटक आलं 11 धावांचं आणि त्यानंतर 2 षटकामध्ये जवळपास 34 धावा, 33 धावा आल्या.
45 धावांचं टार्गेट, येणारे 18 बॉल 45 धावा. चला बॉलची पूर्तता करा आयोजक कमिटी.
बॅटन टाक. तिथं पण टाक, तुला याला पण टाक 100 रुपये.
तर नाटोशी गावचे क्रिकेट प्रेमी नागरिक आदरणीय प्रवीण पाटील साहेबांना विनंती करेन आपण व्यासपीठावरती या. सहर्षाचं स्वागत या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून. चला मॅचला होते सुरुवात. 45 धावांचं टार्गेट इथे दिले गेले टीम भराडी माता चव्हाणवाडी या टीमच्या अगेन्स्ट. निलेश गोलंदाजीवरती सलामीचं पहिलं षटक, पॉवर प्ले स्पेशालिस्ट गोलंदाज. पहिल्याच बॉलवरती ड्राईव्ह केलाय, ऑन ड्राईव्ह केलाय समोरच्या दिशेत, एक धाव तिथे आली. हॅलो, एक सिंगल आले. 45 धावांचं टार्गेट, सुरुवातीपासून आक्रमण करावं लागेल. आंब्रग टीमच्या माध्यमातून पहिल्या षटकामध्ये फक्त एक चौकार आला होता, परंतु शेवटच्या 2 षटकामध्ये धावा आल्या होत्या. अगदी तुम्ही धावा कधी घेऊ शकता शेवटच्या बॉलपर्यंत, परंतु तो प्रयत्न मात्र घेण्याचा राहिला पाहिजे. निलेश चव्हाण स्ट्रायकर एंडला, एक घातक फलंदाज, परंतु आज घातकता स्वतःला सिद्ध करावी लागेल.
या बॉलला वेगवान हाताला कुठेतरी पंचांच्याकडे आशाभूत नजरेने पाहिलं, परंतु आता आपल्याकडे बॉल सोडून देण्यासाठी भरपूर बॉल शिल्लक नाही, तर येणाऱ्या प्रत्येक बॉलवरती तुम्हाला अटॅकिंग क्रिकेट खेळावं लागेल. प्रत्येक बॉलवरती षटकार चौकार मारावे लागतील, कारण की गोलंदाजांच्याकडून भरपूर चुका झालेत. इथे पहा फटका फसलाय. ओ my God, एक धाव आले. मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला. 2 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 3 बॉलचा खेळ संपलाय. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते निलेश यांच्या माध्यमातून. नाटोशी टीमचे प्रवीण दादा पाटील यांचं शुभागमन. या दादा सहर्षाचं स्वागत या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून. आज आपल्या गावाचं प्रतिनिधित्व करत असताना एक व्यक्तिमत्व म्हणून चांगला स्ट्रोक लगावला. ऑन साईडला क्षेत्ररक्षक आहेत, जिथे मिळेल फक्त एक सिंगल, दुसरीचा प्रयत्न इथे झालाय. वेगवान फेकी केली, रनआउटची संधी मात्र इथे आले होते, परंतु 2 धावा इथे कंप्लीट केल्या गेल्या. संघाची धावसंख्या 4 या आकड्यावरती. 4 बॉलचा खेळ संपलाय. 4 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. चांगला स्ट्रोक लगावलाय. तर अपील स्ट्रॉंग केली, परंतु धावफलकावरती एक सिंगल आले. 5 धावा धावफलकावरती लागले गेल्या. 5 बॉलचा खेळ संपलाय. कुठेतरी डेंजर एंडला धावत होता निलेश चव्हाण. आजचा दिवस त्याच्यासाठी मात्र खास म्हणावा लागेल, कारण की या अगोदर कॅच ड्रॉप झाले, आता रनआउटची संधी हुकले. 2 संधी मिळालेत आणि इथून पुढे मात्र या संधीचं सोनं कशा पद्धतीने करतोय येणाऱ्या काळामध्ये त्याच्या बॅटमधून. इथे मात्र बॉल हवेत, फटका फसलाय. बॉलच्या खाली क्षेत्ररक्षक धावतोय, वेगाने बॉलपर्यंत पोहोचतील. 2 धावा इथे घेतल्या, पण बॉल बघत राहिलेत आणि तत्पूर्वी मात्र 2 धावा आल्या. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त झालाय आणि पहिल्या षटकानंतर फक्त धावफलकावरती धावा लागल्या त्या 7, बिनगडी बाद 7. आता येणाऱ्या 12 बॉलमध्ये अजून देखील जिंकण्यासाठी 38 धावांची गरज. 12 चेंडू 38 धावा, मोठं टार्गेट. पहिल्या षटकामध्ये 11 धावा आल्या, त्यानंतर 2 षटकामध्ये तब्बल 33 धावा.
अंकुच्या गोलंदाजीवरती 19 धावा, विजय माटेकरच्या गोलंदाजीवरती 14 धावा. शेवटचा षटकार जो आला विजय माटेकरला अगदी चांगला ठोकला षटकार आणि त्या धावा मात्र चिंताजनक राहिल्यात टीम चव्हाणवाडीसाठी. आता 12 चेंडू 38 धावा. समीकरण जरी देखील जड वाटत असेल तरी बॅटिंग लाईनअप खूप स्ट्रॉंग आहे. या धावा बनू शकतात, परंतु इथून पुढे गेअर चेंज करावा लागेल बॅटिंगचा. चांगला स्ट्रोक समोरच्या दिशेत आलाय, एक धाव तिथे घेतली जाईल. आता निलेश वरती मात्र जबाबदारी दिली. विजय माटेकरने स्ट्राईक रोटेट केलाय. संघाची धावसंख्या 8 या आकड्यावरती. 8 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 11 बॉलमध्ये आता करायच्या आहेत 37 धावा. हलक्या त्याने फक्त खेळून काढलाय, जिथे मिळेल एक सिंगल. 2 धावा आल्या. संघाची धावसंख्या 2 ने वाढली जाते. धावसंख्या 10 या आकड्यावरती. अजून देखील 35 धावांची गरज जिंकण्यासाठी. 10 बॉल 35 धावा. पण कमी गतीचे बॉल ताकदीचा वापर इथे करावा लागेल निलेश चव्हाणला. असे कित्येक बॉल इथे सोडणं महागात पडेल इथून पुढे टीम चव्हाणवाडीसाठी. 9 चेंडू आता 35 धावांची गरज जिंकण्यासाठी. इथे बाद झालाय. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अभिषेक घरा. निलेश बाद झालाय. रनआउटच्या स्वरूपात फारसं काही करू शकला नाही आपल्या टीमसाठी. मोठे फटके मारण्याचा कोणताही प्रयत्न झाला नाही या खेळाडूकडून. आणि आता मात्र टीमचा डगआउट मात्र पूर्णपणे शांत आपल्याला पाहायला मिळतोय. एक गाव अकराचं क्रिकेट, या क्रिकेटमध्ये खूप संघर्ष करावा लागतो. ज्या खेळाडूंना घेतलं नाही त्यांनी नाराज व्हायचं नसतं. ज्या खेळाडूंना संधी मिळाली त्या खेळाडूंनी मात्र संधीचं सोनं करावं लागतं. हे एक गाव अकराचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं. इथे 9 बॉलचा इशारा आणि 9 + 1 2 धावा आल्या. संघाची धावसंख्या 12 या आकड्यावरती जाऊन पोहोचले.
एक सिंगल आले. संघाची धावसंख्या 13 या आकड्यावरती. आता शेवटचा बॉल शिल्लक या षटकातील. अजून देखील 32 धावांची गरज जिंकण्यासाठी येणारे 7 बॉल, 7 मध्ये 32. षटकारानेच हा सामना कुठेतरी जिंकावा लागेल. 1-2 धावांनी मात्र तुम्ही फक्त विजय आणि पराजयमधील अंतर इथे कमी करू शकता. डेड बॉलची सांगता. अगदी पंचांनी नकार दर्शवला होता गोलंदाजी करण्यासाठी आणि गोलंदाजाचं लक्ष नव्हतं. गोलंदाजी करण्याची घाई इथे भरपूर लागली गोलंदाज अक्कीला आणि या घाईमध्ये अभिषेकने त्याची केली घाई. बॉल सीमारेषा पार. मिळतील धावा 6 षटकार. आयोजक कमिटीला विनंती असेल, पाण्याचे जार भरपूर आणलेत परंतु पाणी पिण्यासाठी बॉटलची व्यवस्था करा. षटकार आलाय. 19 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आता 6 बॉलमध्ये आता अजून देखील 26 रनची जिंकण्यासाठी गरज. एक षटकाराने मॅच जवळ आले. निलेश चव्हाणने जे बॉल फेस केले त्या बॉलवरती मात्र अटॅकिंग क्रिकेट जर झालं असतं तर मात्र कुठेतरी टार्गेट 20च्या आतमध्ये आलं असतं, परंतु ते टार्गेट थोडंसं दूर राहिलंय कारण की स्लोअर पद्धतीचे चेंडू हाताळले, त्यावरती हळूवार पद्धतीचे फटके आपण पाहिले आणि त्या धावा मात्र शेवटच्या षटकामध्ये आल्या. आता सूरज पवार गोलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव आले. आता 5 चेंडू आणि 25 धावांची गरज जिंकण्यासाठी. मोठं टार्गेट आहे परंतु फाईट द्यावी लागेल, संघर्ष करावा लागेल. पण आजचा संघर्ष तुमचं उद्याचं सामर्थ्य दाखवत असतो आणि ते सामर्थ्य मात्र इथे दाखवून द्यावं लागेल टीम चव्हाणवाडीला. 4 चेंडू आता 25ची गरज. 4 चेंडूवरती 4 षटकार जरी आले तर देखील सामना एका धावेने गमवावा लागेल. इथे पहा अभिषेक घरा सेट ऑन फायर. सांगितलं होतं की आजचा दिवस माझा आहे, मी मात्र बॅटिंग लाजवाब करणार. जरी टीम पराजयाच्या दिशेने वाटचाल करत असले तर देखील या बॅटरची बॅट मात्र बोलू लागले. 2 षटकार आले त्याच्या बॅटमधून. सराव माणसाला बळकट बनवतो आणि याच खेळाडूच्या बॅटमधून धावा बनत नव्हत्या. बराच काळ संघर्ष केला परंतु आज संघर्षावरती उत्तर शोधलंय. प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट आणि ते मात्र प्रॅक्टिस केलंय अभिषेकने.
फटका फसलाय, एक धाव तिथे घेतली जाते. क्षेत्ररक्षक बॉलपर्यंत वेगाने आलेत, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न झालाय, 2 धावा घेतल्या. संघाची धावसंख्या जाऊन पोचली ती 28 या आकड्यावरती. अजून देखील 17 रनची गरज आहे. येणारे बॉल असतील फक्त 2, 2 चेंडू 17 धावा. 5 ज्या धावा तिसऱ्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या षटकामध्ये गेल्या त्याच धावा मात्र इथे अडचणीच्या ठरतायत. वेगवान चेंडू हाताळलाय, बाईकच्या स्वरूपामध्ये एक सिंगल. 16 रनची अजून देखील गरज आहे. एक चेंडू 16 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. वेगवान चेंडू हाताळलाय, डॉट बॉल आणि सामना मात्र इथे गमावलाय टीम चव्हाणवाडीने. विजय झालाय संघ मानाई स्पोर्ट आंब्रग. विजयासाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नेक्स्ट मॅच एका बाजूला टीम सिद्धेश्वर 11 डावरी आणि अगेन्स्ट.